नमस्कार मंडळी, आज मस्त आपण मसूर डाळ करणार आहोत, डाळ कांदा. त्यासाठी मसूर डाळ घेतलेली आहे एक वाटी आणि हिला स्वच्छ धुवून आपण एक तासासाठी पाण्यात भिजत घालणार आहोत. सर्व साहित्य बाजूला काढून ठेवू आणि डाळ टाकणार आहोत टोपात. स्वच्छ निवडून घेतलेली आहे मी त्याला. एक तास भिजत घातली का लवकर शिजते. स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी तिला. आता एका तासासाठी पाण्यात भिजत, एका तासासाठी आपण पाण्यात भिजवून ठेवणार आहे डाळीला. बघू शकता डाळ भिजत आहे. आपण थोडीशी साहित्य कापून घेऊणार. छानपैकी कांदा तेही चिरून घेऊ. कांदा पण चिरून घेणार आणि हिरवी मिरची, कांदा आणि लसूण हे छानपैकी ठेचून घेणार आहे आपण. थोडीशी जडीशी कापणार आहे मिरची, लसूणही ठेचून घेणार. कांदा थोडा जाडसर कापणार आणि ठेचून घेणार तोही. हा कांदा आपण फोडणीसाठी करणार आहे बारीक चिरून. टोमॅटो चिरून घेतलेला आहे मी एक. कांदा चिरून घेते बारीक. एक कांदा ठेचून घेणार आहे. हिरवी मिरची 2 आहे, लसणाचे पाकळ्या 5-7. बघू शकता हा कांदा फोडणीसाठी. कोथिंबीर चिरून घेणार थोडीशी. छानपैकी कोथिंबीर कापून घेतलेली आहे.
छान डाळ भिजलेली बघू शकता, छानपैकी भिजलेली आहे, तुकडा पडत आहे त्याचा, बघू शकता छान भिजलेली आहे डाळ, एकदम भारी. चला आता फटाफट रेसिपी करून घेणार. छान तेल तापले का आपण जिरे मोहरी टाकून घेणार. मोहरी, जिरे, कढीपत्ता, ठेचून घेतलेला कांदा, लसूण आणि हिरवी मिरची ही टाकणार. त्यासोबतच कांदा कापून घेतलेला आहे चिरलेला, तेही टाकलेला आहे आणि छान लाल होईपर्यंत भाजणार आहोत. छानपैकी लाल होत नाही तोपर्यंत आपण फ्राय करणार आहे कांद्याला. कांदा, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता छानपैकी. बघू शकता कांद्याचा रंग एकदम मस्त गुलाबी होत आलेला आहे. त्यासोबतच आपण ना छानपैकी कांद्याचा रंग गुलाबी झालेला आहे. आता टोमॅटो टाकून घेणार आहे आपण, तोही छानपैकी फ्राय करणार. चिरलेला टोमॅटो. छान लाल होईपर्यंत भाजणार आहे. मीठ मऊस होत होतो मिठाने टोमॅटो. खूप टेस्टी होते ही पण रेसिपी, मुलांच्या डब्यासाठी पण तर खूप एक नंबर आहे. भाकरीसोबत, पोळीसोबत खूप छान लागते. बघू शकता किती छान फ्राय झालेले आहे आणि मऊसूद झालेले आहे टोमॅटो. छान 2-3 मिनटं आपण फ्राय करणार, तेव्हाच टेस्ट लागते. डाळीचे पाणी आपण सर्व काढून टाकणार आहे. आणि काही मसाले काढलेले, हळद आहे, लाल तिखट आहे आणि किचन किंग मसाला आहे आणि कांदा लसूण मसाला आहे, हेही मसाले टाकणार आहे आपण. बेसिक मसालेचे फक्त.
छान फ्राय झालेली आहे, बघू शकता. मसाला टाकून घेणार आहे आता. किचन किंग मसाला, कांदा लसूण मसाला, हळद, लाल तिखट. हेही छान फ्राय करणार आहे. बघू शकता, खूप छान सुगंध येत आहे. त्यासोबतच डाळ टाकून घेणार आता. पाणी काढून घेतलेले आहे. कोथिंबीर टाकून घेणार आहे. बघू शकता कोथिंबीर. छान आता 10 मिनिटासाठी आपण थोडेसे पाणी टाकून झाकून ठेवणार आहे. एकदम छान होते डाळ ही. आधीही भिजलेली डाळ आहे, पटकन होणार आहे. आणि फ्राय केले करून घेतली का एक नंबर टेस्ट येतो त्याचा. खूप सोपी रेसिपी आहे. बघू शकता. पण फक्त अर्धी वाटी किंवा एक वाटी पाणी टाकून शिजवून घेणार आहे. थोडीशीच पाणी टाकलेली आहे. बघू शकता किती छान झालेली आहे आपली डाळ, खूप भारी झालेली आहे आणि टेस्टीही तशीच आहे. आणि ड्राय किती छान झाली बघू शकता आपण. पाणी वगैरे काहीच राहिलेलं नाही आहे. खूप छान आहे. रेसिपी कधी आवडली लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. सबस्क्राईब पण नक्की करा. बघू शकता किती भारी झालेली आहे. चला मग आता फटाफट रेसिपीला लाईक करा.